सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
परंपरा, देशाची परंपरा खरं तर. आणि आज रणशिंग फुंकलेत असं म्हणायला हरकत नाही, पण आज आपल्या सोलापुरात सिद्धरामेश्वराची यात्रा, आज काठीची पूजा, उद्या अक्षदा सोहळा, एकंदरीत ही सोलापूरचीच परंपरा नाही, महाराष्ट्राची उभी परंपरा आहे. सोलापूर जिल्हा हा खरं तर अतिशय लकी आहे, कारण का आपल्या इथेच विठ्ठल आहे, आपल्या इथे सिद्धरामेश्वर आहे, आपल्या इथे तुळजाई लागून आहे आणि अर्थात आज ग्रामदैवताची आपली ही यात्रा आहे आणि आज काठीची पूजा या ठिकाणी संपन्न झाली. सगळ्यांना मनापासून संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. दोन ते तीन महत्त्वाच्या निवडणुका असणार आहेत आणि मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की या महाराष्ट्राला आणि या देशाला एक स्थिर सरकार, जी गोरगरिबांकडे बघणारं सरकार, शेतकऱ्यांकडे, सर्वसामान्यांकडे बघणारं सरकार आणि जे खरंच मायबाप सरकार म्हणतं तसं सरकार आपल्या सगळ्यांना मिळावं.
काही नवीन वर्ष आहे, नवीन संकल्प घेऊन तुम्ही देखील मैदानात उतरताय राजकीय क्षेत्रामध्ये, कारण खासदारकीची निवडणूक असणार आहे.
सगळ्याच निवडणुका आहेत आणि आम्ही सगळेच ह्या ह्याच्यात उतरतोय. लोकांना आपण जे आश्वासन देतो, पाच वर्ष असेल, दहा वर्ष असेल असतील, ते लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांची सेवा करणं हेच शेवटच्या श्वासापर्यंत हाच संकल्प घेतला आहे आणि पुन्हा एकदा ते लोकांपर्यंत नेणं, वस्तुस्थिती काय ती लोकांपर्यंत मांडणं हाच आमचा ध्येय आहे.
ते खरं तर दक्षिण मुंबईचे जे काँग्रेसचे उमेदवार होते यापूर्वी खासदार देखील.